नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमची यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1000 ते 5000, सरासरी 2400 रुपये. अकोला 2500 ते 4500, सरासरी 3500 रुपये. मुंबई 800 ते 4500, सरासरी 2650 रुपये. दौंड केडगाव 500 ते 6700, सरासरी 4600 रुपये. जुन्नर आळेफाटा 2000 ते 5010, सरासरी 4000 रुपये. अकलूज 1100 ते 7100, सरासरी 4000 रुपये. लासलगाव विंचूर 1500 ते 4200, सरासरी 3250 रुपये. पारनेर 500 ते 4300, सरासरी 3500 रुपये. सांगली 1000 ते 6500, सरासरी 3750 रुपये. पिंपळगाव बसवंत 1000 ते 4325, सरासरी 3250 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.